विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निपुण भारत साहित्य पेटीतील प्रश्न विचारतो उत्तर सांगा या साहित्याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. दिव्या प्रश्न विचारणार आहे आणि शिवानी उत्तर सांगणार आहे.
मामाच्या बायकोला काय म्हणतात?
घे ग शिवानी, काय उत्तर आलं?
मामी.
बरोबर. पुढे. हा हा.
गटात वेगळा काढा. टपटप, पटकन, चटकन.
टाक त्याच्यामध्ये. घे शिवानी, वाच. वेगळा शब्द कोणता आहे गटातला?
टप टप.
टप टप, बरोबर. हा.
शेती कोण करतो?
हा, टाक.
शेतकरी.
दाखव उत्तर.
शेतकरी.
बरोबर. हा, वा.
गुढी पाडव्याला काय केले जाते?
टाक. शिवानी, उत्तर.
उभारली जाते. गुढी उभारली जाते.
बरोबर, गुढी उभारली जाते.
आई बाबाच्या वडिलांना काय म्हणतात?
टाका. शिवानी, उत्तर काय आहे?
आजोबा.
बरोबर. हा.
विरुद्धार्थी शब्द सांगा. प्रकाश.
बर, टाक आता. शिवानी.
अंधार.
बरोबर. हा.
अक्षरे जुळवून तयार शब्द सांगा. बैलगाडी.
ल बै डी गा. टाक आता. काय उत्तर आलंय शिवानी? बैलगाडी, बरोबर.
कुत्र्याच्या ओरडण्याला काय म्हणतात?
भुंकणे, बरोबर. हा.
नाण्याच्या आवाजाला काय म्हणतात? छान छन छन.
छन छन छन, बरोबर. बोल.
27 मधून 3 वजा केल्यानंतर किती होतील?
टाका.
24.
बरोबर, 24.
हा.
झाड या शब्दाला समानार्थी शब्द सांगा.
हा, टाका. वृक्ष, बरोबर. सांग.
जसे केसाचा पुष्कळ, तसे पक्षाचा.
बरोबर. हा.
एक पेक्षा लहानी संख्या कोणती? शून्य.
आधीच नाही सांगायचं, आधी टाका त्याच्यामध्ये. घे ग अवनी.
शून्य.
शून्य, बरोबर. आपले राष्ट्रीय
राष्ट्रीय फूल कोणते?
टाक. कमळ, बरोबर. हा.
म्हशीच्या घराला काय म्हणतात?
टाक त्याच्यात. पोळे, बरोबर.